तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Bailpola म्हणजे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा सण. शेतकऱ्यांच्या घरात पशुधनास देखील कुटुंब सदस्यांसारखंच प्रेम आणि मान असतो. वर्षभर शेतात राबल्यानंतर त्यांची सेवा करण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा पोळा हा सण. परंतु काळ बदलला तशी शेती करण्याची पद्धत सुद्धा बदलली. अनेक कारणांनी गावातील पशुधन कमी झाले. त्यांची जागा नवनवीन यंत्रांनी आणि ट्रॅक्टरने घेतली. परंतु शेतकऱ्यांचा शेती उपयोगी आपल्या सर्व अवजारांवर असणाऱ्या प्रेमात मात्र बदल झाला नाही. तेव्हा बैलपोळ्याच्या निमित्ताने गावातील ट्रॅक्टरचा देखील पोळा साजरा करण्याची संकल्पना अकोट तालुक्यातील रौंदळा येथील स्वामी विवेकानंद शेतकरी उत्पादक गटाने राबवली. या संकल्पनेला स्पर्धेचे स्वरूप दिले आणि उत्कृष्ट सजावट करणाऱ्या पहिल्या तीन ट्रॅक्टरना पारितोषिक देखील जाहीर केले. यामध्ये शेतकऱ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला आणि गावातील शेतकरी आपला ट्रॅक्टर घेऊन पारंपरिक पद्धतीने सजवून धजवून पोळ्यामध्ये सहभागी झाले होते. शेवटी स्पर्धेच्या पंचांनी सर्व सहभागी ट्रॅक्टरचे परीक्षण करून या स्पर्धेचा निकाल जाहीर केला. अतिशय आनंदी उत्साहपूर्ण वातावरणात वाजत गाजत हा ट्रॅक्टर पोळा संपन्न झाला. या उपक्रमाला गटातील सर्व सदस्य आणि गावातील शेतकरी आनंदाने सहभागी झाले होते. या सर्व स्पर्धक तसेच ग्रामस्थांचे शेतकरी गटाचे निमंत्रक किशोर सरोदे यांनी आभार व्यक्त केले. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, रौंदळा.
ट्रॅक्टर घेतले. काम इतकं सोपी झालं की बा जे गव्हर्नी आपल्याला चार एकर एका दिवसात होत होती ते आज वीस वीस एकर होऊ लागलं. फवारणी हातोहात होऊ लागली. म्हणजे घंटों का काम मिनटों में झाले म्हणतात, ते या ट्रॅक्टरनं साध्य केलं. आता एक नवीन उपक्रम म्हणून आपण छोट्या ट्रॅक्टरचा आज पोळा आयोजित केला आहे. या पोळ्यात आमच्या गटातले साठ ट्रॅक्टर आहेत, पण त्या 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 साठ ट्रॅक्टरला आज बक्षीस मिळणार नाही कोणत्याच प्रकारचे, हे आमच्या गटानं ठरवलं आहे. आणि गावातले जे ट्रॅक्टर आले प्रत्येकाला आम्ही मान म्हणून प्रत्येकाला एक टोपी घातली आणि या कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाला आमच्या पाणी फाउंडेशन टीमचे गावंडे सर तसेच हितेश सर हे आलेले आहेत. ते पंच म्हणून आणि गावातली पंचमंडळी म्हणून, गावातली प्रतिष्ठित नागरिक म्हणून सचिन टोरे, उपसरपंच अहिर आणि पोलीस पाटील भरत अपगड यांनी हे याचं निरीक्षण केलं. या निरीक्षणातून जो प्रथम क्रमांक येईल त्याला एक हजार एक रुपये बक्षीस आणि द्वितीय क्रमांक येईल त्याला पाचशे एक रुपये बक्षीस हे आमच्या गटातर्फे देण्यात येईल. आणि आता थोड्याच वेळात या प्रक्रियेचा निकाल गावंडे सर आणि हितेश सर हे जाहीर करतील आणि त्यानंतर कार्यक्रमाचे समाप्ती होईल. पण समाप्ती म्हणजे आजचा हा पोळ्याचा कार्यक्रम जो आपण ठरवला हा नेहमीप्रमा प्रमाणात नवीन युवकांनी समोर येऊन या कार्यक्रमाचं आयोजन करावं अशी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. आणि स्वामी विवेकानंद गटातर्फे आलेल्या सर्व ट्रॅक्टर धारकांचे आणि गावातील नागरिकांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो संपवतो.